नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. बाजारभावाची ही परिस्थिती पंधरा तारखेपर्यंत अशीच राहण्याची शक्यता आहे.
पण पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वधारणार. पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येणार. ही तेजी दोनशेची असणार. याचा अर्थ जानेवारी महिन्यात इथून पुढे किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं उत्तर आहे की इथून पुढे आता जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात दोनशेची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण विक्रीचा विचार करत असाल तर जानेवारी महिन्याच्या पंधरा तारखेनंतरच विक्रीचा निर्णय घ्या. एकदा सोयाबीन विक्री करू नका. सोयाबीनची विक्री टप्प्याटप्प्यानं करा, ज्याच्यामध्ये चार हजार आठशेच्या भावावर पहिला टप्पा पंचवीस टक्के विका, पाच हजाराच्या भावावर दुसरा टप्पा पन्नास टक्के विका आणि पाच हजार दोनशेच्या भावावर पुन्हा पंचवीस टक्के असा तिसरा टप्पा विक्री करा. या पद्धतीनं जर आपण सोयाबीनची विक्री केली तर या ठिकाणी होईल मित्रांनो आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.